त्यांनी एक नुकतंच एक पुस्तक लिहिलं. आम्ही त्यांना मुद्दाम बोलवलं, तुमच्यासाठी बोलवलं, तुमच्यासाठी ते आले. ऍक्च्युली त्यांना भाषण द्यायची सवय नाहीये आणि हौस पण नाहीये, पण ते त्यांचा वेळ काढून आले. ते म्हणले मला मुलांशी बोलायचं, म्हणून त्यांना स्पेशली आणले तुमच्यासाठी.
एकोणीस मे दोन हजार सहा मी सकाळ पेपरमध्ये एक पुस्तक वाचलं, वांगारी माथाई, वांगारी माथाईंचं कार्य. कर्मधर्माच्या योगानं माझे जावई दक्षिण आफ्रिकेमध्ये आहेत अद्यापही. त्यांनी मला दोन हजार सातच्या पाडव्याला पुस्तक आणून दिलं, हे मी त्यांना सांगितलं. आणि दोन हजार सात पासून दहा तीन वर्ष त्या पुस्तकावर मी अभ्यास केला. तिथून पुढे ते लिहायला सुरुवात केली आणि पुढचे तेरा चौदा वर्ष पुस्तक लिहून दोन हजार चोवीसला ते हे सगळे पहिले दोन तीन वर्ष का त्याच्यावर अभ्यास केला, तर मी पाहत होतो की वृक्षतोड प्रचंड मोठ्या प्रमाणात चाललेली आहे आणि झाडं लावण्याची गरज आहे. तर पुढच्या पिढ्यांना आपण काय देऊ शकू, तर आपण पुढच्या पिढ्यांना झाडं कशी लावायची एवढं सांगू. वांगारी माथाईंचं जे चरित्र आहे ते वांगारी माथाईंनी करिअर तर केलंच, प्रश्नच नाही, पण त्याचबरोबर त्यांनी केनियामध्ये झाडं लावली. एकूण तीस वर्षामध्ये त्यांचं जे टार्गेट होतं ते तीन कोटी वृक्ष लागवडीचं होतं, परंतु त्यांनी तीस वर्षामध्ये चार कोटीच्या वर झाड केनियामध्ये जगवली. का असं झालं? तर त्या ज्यावेळी त्या एकोणीसशे साठमध्ये अमेरिकेला उच्च शिक्षणासाठी गेल्या, एम एस सी करायसाठी गेल्या. एम एस सी करून साडेपाच वर्षांना त्या ज्यावेळेला आल्या त्यावेळी त्यांनी पाहिलं की इंग्रजांनी ब्रिटिश आफ्रिकेमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केलेली आहे, आपले वखारी स्थापन केलेले आहेत, एक एक हजार पट्ट्यामधलं जंगल त्यांनी वृक्ष कापून टाकलेलं आहे. मग वांगारी माथाईंनी ठरवलं की आपण हे उभं करूया, आणि एकदा ठरवलं माणसानं की ते शक्य.
ते सिनियर मेंबर आहेत, त्यांना विनंती करतो त्यांच्या हस्ते आपण अनिल मोहिते यांचा स्वागत. तिकडे बर, तिकडे पण दाखवा, तिकडेही दाखवा, दोन्हीकडे दाखवा. ती ती मुलं रस्ता क्रॉस झाला, चला चला आपण.
नाही, हे वाढवण्याचं काम आपलं आहे आता.
तू हात सोड. अगं श्रुती, तू धर.
यांचा हा उपक्रम अतिशय छान आहे. तर पाणी अ, मला वाटतं दर शनिवारी लोक येऊन घालतात आणि खरोखरच सर्व सर्वांना घेऊन सर्वांच्या सहभागातून हा केलेला उपक्रम खूपच अ, उपयुक्त आहे. अ, साधारण हा अजिंक्यतारा जाताना अ, खालची मंगळ्याच्या अलीकडे हा अ, त्यांनी केलेला उपक्रम अतिशय छान आणि हा नेहमी सर्वांनी यात भाग घ्यावा अशी माझी विनंती आहे.
तुमचं काम सांगा.
मी सा मी आत्तापर्यंत एक शंभर एक ट्रेक केलेत. आम्ही नेहमी जाताना अ, वाळलेल्या बिया घेऊन जातो, एक आमची सवय आहे आणि आम्ही त्या बऱ्याच ठिकाणी पसरवतो जिथं रिमोट एरिया आहेत. आणि जाताना आम्ही काही कोऱ्या अ, रिकाम्या सॅक्स घेऊन जातो आणि जिथे काही कचरा पडला असेल, प्लॅस्टिक असेल, तो येताना आम्ही गोळा करून आणतो. असे काही लो लोकांनी या गोष्टी पण पाळाव्यात अशी माझी इच्छा आहे.
की माझ्या बर्थडेच्या दिवशी माझ्याच स्कूलचे स्टुडंट्स येतात आणि इथं एक तास येऊन श्रमदान करतात.
आता आपल्याला जेव्हा कधी वेळ मिळेल, जसा कधी वेळ मिळेल, not necessary की तुम्ही इथं येऊनच झाडांना पाणी घातलं पाहिजे. आपल्या आजूबाजूला तुम्हाला जिथं कुठं झाडं दिसतील जी अनअटेंडेड आहेत, जिथं कोणाचं लक्ष नाही, अशा ठिकाणी अशी झाडं आपल्याला पंधरा जून पर्यंत जगवायची आहेत. आपल्या पाण्यामध्ये बॉटल काय वॉटर बॉटलमध्ये थोडं पाणी शिल्लक असेल, इकडं तिकडं रस्त्यावर टाकण्यापेक्षा तुम्ही ते आता झाडाच्या बुंद्यांना टाकायचं. म्हणजे I hope की इथं आल्यानंतर, इथलं एन्व्हायरमेंट बघितल्यानंतर किमान तुम्हाला हा कॉन्फिडन्स आला असेल की आपल्याला इथं आल्यानंतर बघा, आता तुम्ही जेव्हा घरी असता तुमच्या किंवा खाली सिटीमध्ये असता, खूप उकडतं तुम्हाला, राईट, खूप घाम येतो. इथं तुम्हाला ऍटमॉस्फिअर कसं वाटतंय? It is pretty much cool. हे का कूल आहे? That is because of trees. आणि ही झाडं आपल्याला फक्त इथंच नाही, आपल्या एरियामध्ये पण लावायची आहे. Thank you to Satara English Medium School and their students for being here and having a very funful evening. Thank you.
One minute. All the children must be surprised that why Rosie has brought this. They must get only one. Okay, let me tell you one thing. She has a very unique way of wishing the people.
A A.
Okay, so today it is her birthday. So on account of her birthday, this is a seasonal fruit. I could have brought mango also, but mango would have uh, looked very small. <laughs> So I brought a little bigger one, the watermelon which we get in this season, and this is good to eat also. So on behalf from uh, S E M S school, we wish you a very happy birthday. God bless you. Happy birthday.